शाळेचे नाव कोशटवार दौलत खान विद्यालय बघ बनवून दाखवणार आहे. सर्वात पहिले असे मोठाले दोन पाने घ्यायचे, त्यानंतर असे एक पान ठेवायचं उलटं, त्यानंतर ह्या काड्या असतात, ह्या काड्या घ्यायच्या आणि ह्या इथे अशा टोचायच्या.
यासाठी खर्च किती येऊ शकतो एक पत्रावळी बनवायला?
यासाठी खर्च ला खर्च असा लागतच नाही, कारण हे सहज उपलब्ध होते आणि आपल्याला मोफत मिळते. त्यामुळे फक्त यासाठी आपल्याला थोडी मेहनत घ्यावी लागते. पळसाचे झाडं शोधावी लागतात, त्यांचे पानं तोडावे लागतात, नंतर याचे पात्र लावावे लागतात. आणि जर हे पात्र असेच ठेवता येत नाहीत, कारण यांना जर रात्रभर आपण असंच ठेवलं तर हे वाकडे होऊ शकतात. त्यामुळे आपण यांच्यावर काहीतरी ओझं ठेवावं लागते, त्यामुळे मग ते वाकडे होत नाही.
किती बनवू शकतो?
पाचशे बनू शकतो.
याची किंमत काय ठेवता मार्केटमध्ये?
याची किंमत सध्या तरी दोन रुपये.
दोन रुपये. दोन रुपयाला म्हणजे पाचशे बनवायला म्हणजे एक माणूस एका हजार रुपये रोज पाडू शकतो समजा.
हो, पाडू शकतो.
म्हणजे ह्याचे रोजगार निर्मिती एक माणूस सहजरित्या त्याचे पानं आणणं आणि लिंबाच्या काड्या जमा करणं, पत्रावळी लावणं, म्हणजे पाचशे बनवल्यानंतर दोन रुपये जरी किंमत ठेवली हजार रुपये मिळतात. परंतु आम्ही त्या पित्तरपाट असतोय आपल्या हिंदू धर्मामध्ये, काय का पत्रावळी वीस वीस तीस तीस रुपयाला विकलेली पाहिली आम्ही.
अशा प्रकारे ही पत्रवाळी तयार झालेली आहे.
तुम्ही बी हातात पत्र.
माझे नाव माधवी मधुकर जाधव. मी कोशटवार दौलत खान विद्यालय व गोदाजीराव मुखरे कनिष्ठ महाविद्यालय येथे शिकत आहे. मी आज तुम्हाला आरोग्याबद्दल दोन शब्द सांगणार.
दौलत खान विद्यालय, गोदाजीराव मुकरे कनिष्ठ महाविद्यालय येथे शिकत आहे आणि आज मी तुम्हाला पात्रवाळीबद्दल काहीतरी सांगणार आहे. पात्रवाळीवर खाल्लं ना तर आपलं रोजगार पण आपल्याला मिळू शकते आणि आपण हे बनवलं ना तर आपल्याला फायदा पण होते, आपलं आरोग्य पण याने चांगलं होते. आणि जे बेरोजगार आपल्या भारतात बेरोजगारीचा प्रमाण खूप आहे, याच्यावर पण आपण भर घालू शकतो आणि याची रोजगार हमी पण आपल्याला उपलब्ध होऊ शकते. आणि आपण कॅन्सर, पॅरालिसिस याच्यासारख्या महामारी रोगामुळे वाचू पण शकतो. आणि प्लास्टिक हे नष्ट होत नाही, पण हे पात्रवाळ्या नष्ट होऊ शकतात.
माझे नाव संध्या कैलास जाधव. मी कोशटवार दौलतखान विद्यालय व गोदाजीराव मुखरे कनिष्ठ महाविद्यालय येथे वर्ग अकरावा कला या शाखेत शिकत आहे. आज मी विकसित भारत या विषयावर बोलणार आहे. प्ला प्लास्टिक हे आपल्या देशात आयात करत आयात म्हणून येत आयात केल्या जाते आणि त्याचं चलन आपल्याला त्या दुस आपल्या देशातल्या दुसऱ्या देशात जाते. म्हणून आपण जर पळसाच्या पानाने पत्रावळ्या बनवल्या आणि या आपल्याच देशातनी हे बनवून विकल्या तर आणि दुसऱ्या देशात निर्यात केल्या तर बाहेरचे चलन आपल्या देशाला मिळेल आणि आपली तेवढीच बचत होईल.